Sare kahi tuzyasathi ही झी मराठीवरील मालिका प्रचंड गाजली होती. या मालिकेतील सगळीच पात्र प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. या मालिकेत श्रीनूच्या भूमिकेत आपल्याला अभिषेक गावकरला पाहायला मिळालं होतं. अभिषेकने गुढीपाडव्याच्या दिवशी डिजिटल क्रिएटर असलेल्या सोनाली गुरवसोबत साखरपुडा केला होता. सोनाली आणि अभिषेक हे अनेक वर्ष नात्यात होते आणि आता त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला असून त्यांच्या या निर्णयामुळे त्याचे चाहते प्रचंड खुश आहे. त्यांचं लग्न नुकतंच थाटामाटात पार पडलं. अभिषेक हा केवळ अभिनेता नसून तो एक लेखक आणि सहाय्यक दिग्दर्शक देखील आहे. ब्रह्मास्त्र या एकांकिकामुळे तो प्रकाशझोतात आला. त्यानंतर रात्रीचे खेळ चाले या मालिकेत त्याने एका महत्त्वाच्या भूमिकेत दिसला होता. या मालिकेत काम करत असतानाच लेखक अभिनेता प्रल्हाद कुडतरकरला त्याने लेखन करण्यास सहाय्य करायला सुरुवात केली. त्यानंतर हंड्रेड डेज, माझी माणसं, सुख म्हणजे नक्की काय असतं यांसारख्या अनेक मालिकांमध्ये तो महत्त्वाच्या भूमिकेमध्ये झळकला. अभिषेक आणि सोनाली यांची जोडी त्यांच्या चाहत्यांना प्रचंड आवडते. त्यांचे चाहते त्यांना सोशल मीडियाद्वारे भरभरून शुभेच्छा देत आहेत. यांसारखेच व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi ला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.